हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. जास्त वेळ नका लावू, लवकर या, मी कपडे काढून ठेवते. पूजा बोलत बाहेर निघून जाते. सगळे खाली तयार होऊन येतात तर सनी पूजाकडे बघतो तर तिने साडी बदलली होती. थोड्या वेळाने सगळ्यांना इरा आणि पूजा ओवाळतात. नंतर आई, आत्या. दिवाळीत पण सनी काम करत असतो, पण पूजा सुट्टीमुळे घरी असते. सगळ्यांना फोन करून विश करतात. गप्पा मारणे चालू असतं. संध्याकाळी, अहो सुट्टी घ्या ना, दिवाळी आहे. पूजा सनीच्या मागे फिरत, अगं काम असतं, मी काय मुद्दाम करतो का? सनी लॅपटॉप घेऊन बसत, तुम्हीच एकटे कामाचे. पूजा, तू मला खुश कर, मग मी विचार करेन. सनी, मी? नो, राहू दे, नका घेऊ सुट्टी. भाऊबीजेला दादा येणार आहे, 2 दिवस ताईकडे जाईन राहायला. पूजा उठून जात तसं सनी लॅपटॉप बाजूला करत तिचा हात पकडून जवळ ओढतो आणि एका हाताने मिठीत घेत, अजिबात नाही, मी तुला परमिशन देणार नाही. पण आईंनी परमिशन दिली मला, त्या बोलल्या हवे तेवढे दिवस जाऊन ये. पूजा, मी सांगतो ना आईला, तुला जाऊ देऊ नको. सनी, मला कुठेच जाऊ देत नाही, मम्मीकडे पण आता नाही बोलता. पूजा नाराजीत, नंतर जाऊ, मी पण येतो, बस का? सनी, हां. पूजा. दिवाळीचे छान दिवस चालू होते. सनीने सुद्धा आवर्जून पाडव्याच्या दिवशी सुट्टी घेतली होती. संध्याकाळी पूजा छान अशी आंबा कलरची पैठणी घातलेली होती. पूर्ण मराठमोळा लूक केला होता. तर सनीने सुद्धा मोती कलर कुर्ता घातला होता. पूजा बाहेर रांगोळी पणत्यांनी सजवत होती तर सनी फोनवर बोलतच बाहेर येतो. पाय पणतीला पाय लागणारच की दादा, खाली बघ ना, इरा ओरडते. तसं पाय मागे घेतो तर इकडे पूजा रागाने सनीकडे बघत होती. इरा समोर फोटो काढत होती म्हणून तिचं लक्ष गेलं होतं. एक दिवस तो फोन बंद करा, घरात सण चालू आहे आणि तुम्ही फोनवर. पूजा विस्कटलेली रांगोळी नीट करत पणती ठेवत होती. सनी खाली बसत तिला मदत करतो. काय झालं, चिडचिड का करतेस? सनी, काही नाही, मला पणती ठेवायला मदत करा. पूजा, बरं एवढंच ना? सनी. तसं पूजा दिव्याचं ताट सनीकडे देते. दोघे मिळून पणती लावत असतात तर विहान कॅमेरामध्ये त्यांचे फोटो काढत असतो. सनी तिच्याकडे एकटक बघत असतो म्हणून ती लाजत असते. तू अशी लाजते ना, हाय दिल के आर पार. सनी. तशी पूजा अजून लाजते. काहीतरीच काय, सगळे आहेत, शांत बसा. सगळे पणती लावून होतात तर पूजा व्यवस्थित बघते. पूर्ण देशमुख व्हिला लाईटिंगने आणि पणतीने उजळून गेलं होतं. छान असं डेकोरेशन केलं होतं. सनी पूजा शेजारी जाऊन उभा राहत, छान डेकोरेशन केलंय. बरं आता आठवण झाली? आई म्हणतात ते बरोबर आहे, तुमचं घरात अजिबात लक्ष नसतं. पूजा, पण तुझ्याकडे तर असतं ना? सनी डोळे मिचकावत, त्यात तुझी रेड लिपस्टिक. तर पूजा लाजून खाली मान घालते. भाई, वहिनी शेजारी थांब, फोटो काढू. विहान. तसं सनी लगेच पूजाला जवळ घेत दोघांचे वेगवेगळे पोजमध्ये फोटो काढतो. नंतर सगळे एकत्र फोटो काढतात. इरा आणि पूजा स्वतःचे सेपरेट फोटो काढायला लावत होत्या. मी काढतो, सनी बोलतच कॅमेरा घेतो आणि त्या दोघींचे काढतो.
मी पण काढू? पूजा, हो घे. बोलतच सनी पूजाला कॅमेरा देतो आणि कसे क्लिक करायचे ते सांगतो. तोपर्यंत सगळे मोठे बाहेर येतात. सगळ्यांसोबत फोटो काढतात. पूजा कॅमेरा आत ठेवायला जातच असते की मध्येच हातातून घसरून पडणार की सावरते. महाग आहे, तुला सवय नाही तर हातात घेतेच कशाला? आत्या पूजाच्या मनाला लागतं. मी पण बावळट आहे, लहान गोष्टी व्यवस्थित सांभाळता येतच नाही आणि एवढा महाग कॅमेरा घेऊन फिरते. नंतर बाहेर येते तर सगळे एन्जॉय करत असतात, फटाके लावत असतात. सनी निवांत मागे उभं राहून बघत असतो. पूजा त्याच्या बाजूला जाऊन उभी राहते. दोघे थोडा एन्जॉय करत येतात. सगळ्यांना एन्जॉय करताना बघत असते. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल कमी होत नव्हती. खूप गोड वाटत होती आणि पूजा मोबाईल, व्हिडिओ, फोटो काढत होती. तर अचानक मध्येच तिला पाठीवर थंड स्पर्श जाणवतो. बाजूला बघते तर सनी तिच्याकडे बघून हसत असतो. हळूहळू पाठीवरून बोटं फिरवत असतो. तर इकडे पूजाच्या अंगावर काटा आलेला असतो. लाजूनच नजरेने हे काय चाललंय विचारत असते. तर सनी तिच्याकडे बघून पाऊट करून फ्लाइंग किस देतो. पूजा लाजून मान खाली घालते आणि बाजूला होणार तर सनी तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढतो. पूजा घाबरून इकडे तिकडे बघते तर सगळे त्यांच्यापुढे असतात आणि कोणाचं लक्ष मागे नसतं. माझ्यापासून लांब जायचा प्रयत्न करू नकोस, बोलतच सनी पटकन गालावर किस करतो. पूजा शॉक होते. एकतर सगळे होते त्यात सनी असं काही करेल वाटलंच नव्हतं. सनीने तिच्या कमरेला घट्ट पकडलेलं होतं म्हणून तिला जराही हलता येत नव्हतं. ती पटकन त्याच्या त्या हातावर चिमटा काढते. सनी हात बाजूला करतो तसं लगेच बाजूला होते. घरातले आहेत, समोर काही बघत नाही. पूजा बडबडतच पुढे जाते तर सनी गालात हसत असतो. तर मागून हे सगळं आत्या बघून तशीच घरात निघून जाते. थोड्या वेळाने सगळे जेवण करून झोपायला जातात. भाऊबीजला सकाळी इरा सगळ्यांना ओवाळते तर पूजा दादाची वाट बघत होती. थोड्या वेळाने दादा येतो तसं पूजा आनंदाने दादाजवळ जाते. दादा फ्रेश होऊन येतो. पूजा त्याला ओवाळते. सगळ्यांना दादाचं खूप कौतुक वाटतच होतं. लहान वयात वडिलांच्या जबाबदारीने पार पाडत होता. शांत, समजूतदार होता. ब्रेकफास्ट करून सगळे बोलतच बसले होते. पूजा, चल ताईकडे पण जाऊ. मला आजच संध्याकाळी निघायचं आहे. मम्मी एकटी आहे ना. दादा, बाकी सगळ्या पण चला म्हणते. तर लहान सगळे तयार होतात. आलेच मी आवरून. पूजा निघतच असते की आत्यांना बघून थांबते. इतका वेळ दादाला काही बोलू नये म्हणून पूजा दादासोबत थांबली होती आणि आता तर सगळे मोठे पण नव्हते तर फक्त मोठी आई, आत्या. दादाला काही बोलले तर मनाला लागेल, तो परत या घरात पाऊल पण ठेवणार नाही माहीत होतं. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट जाणवत होती. लवकर आवरून ये ना दादा. पूजाला पूजा कसंबसं उठत असते की तेवढ्यात आई त्यांचं आवरून येतात. पूजा पटकन त्यांच्याजवळ जाते. आई, मी आवरून येते तोपर्यंत तुम्ही इथे बसता का प्लीज? पूजा, तसं आई हो थांबते, तू जा. आई, आजी, मोठी आई, आत्या होत्या. बाकी सगळे आवरायला गेले होते. आईला लक्षात येतं आत्या काहीतरी बोलेल म्हणून तिने समोर थांबवलेलं होतं. आई मनातच लहान आहे पण किती विचार करते. सगळे पुढच्या 10 मिनिटात आवरून खाली येतात. आज सनीसुद्धा कधी नव्हे तो तयार झाला होता. सगळे ताईच्या घरी जायला निघतात. पूजाने आधीच कल्पना दिली होती. सगळे एकत्र घरी पोहोचतात. ताई पण दादाला ओवाळते. करण, राज, विहानला सुद्धा ओवाळते. सानवीसुद्धा तिची मम्मी सांगेल तशी तिच्या छोट्या हातांनी ओवाळत होती. तिच्यासाठी काहीच आणले नव्हते म्हणून विहान आणि राज बाहेर जाऊन तिच्यासाठी टॉईज, चॉकलेट्स घेऊन येतात. छोटी क्यूट होती. तिचा डान्स करून दाखवत होती. कोण कसं बोलतं ॲक्टिंग करून दाखवत होती. तिच्या एक एक करामती ऐकून हे बघून सगळे हसत होते. त्यात ती अनोळखी लोकांकडे लगेच जायची. घाबरतच नाही तर अजिबातच नव्हती. दुपारी सगळे जेवण करतात. दादा 4च्या दरम्यान निघून जातो. बाकी सगळे घरी येतात. दिवाळीनंतर 2 दिवसांनी पूजा सकाळपासून फुगून फिरत होती. विहान पण शांत होता. दोघे सनीकडे बघत नव्हते. काय झालं हे का दोघे का शांत बसलेत? पप्पा, सनीने त्या दोघांना पाठवायला नको बोललं म्हणून चिडलेत. त्यांना यायचं होतं सोबत. आई, हो ना, आम्ही किती ठरवलं होतं तिकडे फिरायचं, जंगलात जायचं. इरा, पूजा आणि विहान सनीकडे बघतात. त्याचं बारीक तोंड बघून पण सनीला दया येत नाही. अरे विहानचं एक समजू शकतं, पूजाला तर येऊ दे. मोठी आई, आई माझ्या मित्राचं लग्न आहे, आम्हा दोघांना बोलवलंय. सनी, बरं बरं, सगळे व्यवस्थित एकमेकांची काळजी घ्या. आई, सगळे ब्रेकफास्ट करून आपल्या कामाला निघतात. पूजा अजूनही चिडून शांत बसली होती. तिघेही ऑफिसमध्ये येतात. विहान त्याच्या कॅबिनला निघून जातो. पूजा माझ्या कॅबिनला ये. सनी. पूजा काही न बोलता सनीच्या मागे जाते. कॅबिनमध्ये गेल्यावर कॅबिन लॉक करतो आणि चिडून तिच्याजवळ जाऊन कॉलरला धरून जवळ ओढतो. तसं पूजा घाबरते. तिला पुढे काही कळायच्या आत सनी तिला ॲग्रेसिव्हली किस करायला लागतो. एका हाताने कॉलर पकडली होती तर दुसरा हात डोक्यामागे होता आणि थोड्या वेळाने ती सगळा जोर लावून ढकलते तेव्हा बाजूला होतो. मोठ्याने श्वास घेत असते. जेव्हा ती नॉर्मल होते तेव्हा सनीजवळ येऊन कॉलर व्यवस्थित करत, कालपासून चिडचिड का करताय? स्वतःला शांत ठेवत सनी, तुम्ही मला त्यांच्यासोबत जाऊ का देत नाही? पूजा बारीक तोंड करून, बच्चा काहीतरी कारण आहे म्हणून थांबवतोय ना? सनी तिला समजावत, काय कारण? पूजा, उद्या कळेल, सरप्राईज आहे आणि सुट्टी घेणं कमी कर. सनी, सरप्राईज काय आहे? पूजा सनीच्या ओठांवरची लिपस्टिक पुसत, बेबी ते उद्या कळेल. आणि हो, आजपासून तू विहानसोबत काम करशील, तो तुला शिकवेल. सनी, काय? मला नाही जमणार. माझं फील्ड वेगळं, तुमचं काम वेगळं. पूजा तिची बॅगमधून लिपस्टिक काढून मोबाईलमध्ये बघत लावते. काही पण म्हण, तुझी लिपस्टिक मस्त असते. सनी, मी चिडले होते तुमच्यावर, मला रागवू पण देत नाही, तुमचं वेगळंच चालू असतं. पूजा, पण परत अशी चिडचिड केली तर लक्षात ठेव, अशीच पनिशमेंट भेटेल. सनी. पूजा निघून तिच्या कामाला जाते. संध्याकाळी क्लास करून घरी येते तर उद्या जायची सगळ्यांची तयारी चालू होती. आई रिटर्न कधी येणार? पूजा, 2 दिवसांनी आम्ही येऊ. जर थांबावं लागलं तर तुला कॉल करून सांगते. आई, बरं. पूजा रात्री पण झोपताना सनीला लाडीगोडी लावत असते, पण तो काही सांगायला तयार नसतो. बच्चा झोप ना, नको त्रास देऊ. उद्या भेटेल सरप्राईज, बोललोय ना. सनी तिला थोपटवत, मला झोप येत नाही, सांगा ना. पूजा, बरं झोपू नको, अशी जागी राहा आणि माझी पाठ चेपून दे. सनी पालथा झोपत. पूजा हळूहळू मसाज देत तरीही विचारत असते. सनी चिडून बघतो तशी शांत बसते. जाऊ दे आता, नाही विचारणार, नको मला सरप्राईज. पूजा पाठ करून झोपते तसं सनी मागून मिठीत घेत, बरं नाही देत. सनी बोलून तिच्या गालाला चावतो. आ. पूजा चिडून मागे वळून बघते तसं पटकन तिला किस करतो. नंतर शांत झाल्यावर नाकाला नाक टच करत I love you जान बोलून तिच्या मिठीत शिरून झोपतो. पूजा पण गालात हसते. कितीही झालं तरी तो तिला चिडू देत नव्हता, पण एवढ्या दिवसात कळून गेलं होतं की तो खूपच हट्टी आहे, स्वतःला पाहिजे तेच करतो. तीही त्याच्या केसात हात फिरवत झोपून जाते. सकाळी लवकरच सगळे निघून जातात. पूजा सनी आणि विहान साठी ब्रेकफास्ट बनवत होती. सनी त्याचा आवरून खाली येतो. ब्रेकफास्ट करताना पण कामाचं बोलत होते. पूजा त्यांना ब्रेकफास्ट देऊन वर जातच असते की सनी थांबवतो. आवरून येते, परत उशीर होईल ना बोलत. पूजा, काही गरज नाही, आज तू घरीच थांब. सनी, का? पूजा, ब्रेकफास्ट कर, 10 मिनिटात सरप्राईज येईल आणि तू लवकर आवर, आपल्याला निघायचं आहे. सनी विहानकडे बघून. पूजा ब्रेकफास्ट करते. विहान त्याची बॅग घेऊन बाहेर जातो. आता तरी सांगा ना. पूजा, नाही गं, ते आमचं नाही, याचं हेल्मेट वेगळं आहे. ते जाऊ दे, चल आत बस. पूजा दुसऱ्या ड्रायव्हरला बोलवून गाडी घरी पाठवते. मग ऑफिसला यायला निघतात तर इकडे सनी आणि अंकुश ऑफिसमध्ये बसलेले असतात. काय काय झालं? अंकुश सगळं सांगतो. तसं सनी हसायला लागतो. पण खरंच राव, वहिनी खूप डेंजर आहे रे. भर रस्त्यात तिने माझी इज्जत काढली. बरं झालं ते हेल्मेट होतं. अंकुश. सनी हसत, मग मला एक फोन करायचा ना, कशाला उगाच भांडत बसला. मी केला होता फोन, पण तू रिसीव्ह केला नाही. अंकुश, हां ते मीटिंगमध्ये होतो. सनी हसतच होता. पण अरे इम्पॉर्टंट राहिलं, मी बोललो होतो ना ती मंदिरातली मुलगी, ती वहिनीसोबत होती. दोघी एकत्र होत्या. अंकुश, हां, आजच एक फ्रेंड घरी आलीये. तू आज घरी चल, बघू मग कळेल तीच आहे का. कारण दोघी बेस्ट फ्रेंड आहे. सनी, ओ. मग अंकुश विचार करतच, ओके, मी 2 दिवस तुझ्याकडेच येतो. डोळे मिचकावत सनी हसतो. तर तेवढ्यात ड्रायव्हर केबिनमध्ये येऊन टिफिन ठेवतो आणि पूजा आली आहे म्हणून सांगतो. तर इकडे पूजा प्रणालीला कॅन्टीनमध्ये ऐश्वर्या सोनालीसोबत सोडून येते. कॅबिनमध्ये येते तर अंकुशला बघून शांत होते. तुमची गाडी एक चोर घेऊन जात होता. पूजा, ओ मग काय केलंस? सनी, काही नाही, भांडून घेऊन आले. पूजा. सनी हसतच, हा माझा बेस्ट फ्रेंड अंकुश. पूजा संशयाने निरखून बघतच नमस्कार करते तसं अंकुश जरा घाबरूनच सावरून बसतो. त्यात त्याने मगाशी जॅकेट काढून टाकले होते आणि हेल्मेटमुळे चेहरा दिसला नाही म्हणून रिलॅक्स होतो. अगं तुझ्या फ्रेंडला एकटीला घरी सोडून आली? सनी तिला डायव्हर्ट करत, नाही हो, आली आहे सोबत. ऐश्वर्या सोनाली सोबत कॅन्टीनमध्ये आहे. आता रिटर्न जाऊ. पूजा, ओके. हा अंकुश 2 दिवस आपल्याकडे राहायला येणार आहे, आम्ही एकत्रच येऊ लवकर. सनी, ओके या, मी निघते, जेवण करून घ्या. पूजा अंकुशकडे नजर टाकत, यार तुझ्या बायकोला कळाले तर मला घरात घेणार नाही. अंकुश, मी आहे ना, चल मी लवकर काम आवरतो, घरी जाऊ. सनी. दोघे संध्याकाळी लवकरच घरी जातात. नुकतंच गाडीतून उतरून अंकुश आणि सनी आत जात असतात तर प्रणाली बाहेर लॉनमधल्या झोपाळ्यावर बसली होती. अंकुश तर बघत तिथेच थांबतो तर सनी त्याला भानावर आणत, ए बाबा आज तर आलास, त्यात तिच्या बेस्ट फ्रेंडवर लाईन मारतोय, कळल्यावर तुझ्यासोबत मला पण घराबाहेर काढायची. माझ्यासाठी नाही पण मैत्रिणीसाठी पॉझिटिव्ह आहे. सनी त्याला ओढतच घेऊन जातो. कसली स्वीट दिसते ना? अंकुश, हा वाटणारच. सनी तेवढ्यात पूजा नुकतंच हॉलमध्ये येते. बरं झालं तुम्ही आला, बाहेर लॉनमध्ये कॉफी घेऊन जाते, तुम्ही फ्रेश होऊन या. पूजा, हो आलोच आम्ही. सनी दोघे फ्रेश होऊन लॉनमध्ये येतात. पूजा ओळख करून देते. सगळे गप्पा मारत बसतात. थोड्या वेळाने सगळे आत येतात. आज बाहेर जाऊ डिनरला. सनी, आज नको, उद्या जाऊ. मी तिच्यासाठी चिकन बिर्याणी बनवणार आहे. पूजा, ओके मग माझ्यासाठी फिश बनव. सनी, बरं आज असंही प्रणालीला येतं, तिच्याकडून शिकून घेते. पूजा, बरं आम्ही हॉलमध्ये आहे. सनी, ओके. पूजा किचनमध्ये असते. प्रणाली TV serial बघत असते तर अंकुश नजर चोरून तिच्याकडे बघत असतो. सनी येऊन शेजारी बसतो तरी लक्ष नसतं. सनी खांद्यावर हात टाकत, बस कर, नजर लागेल. गप रे. बरं ऐक की, वहिनीला सांगायचं आहे, ती गाडी मी घेऊन गेलो होतो. नंतर कधीतरी कळेल, मग मला तुझ्या घरी येऊ देणार नाही. अंकुश, जा बोल, किचनमध्ये आहे. मूड पण चांगला आहे, व्यवस्थित सांग, नसेल काहीतरी फेकून मारेल. आणि नेम पण चांगला आहे. सनी हसत, यार तू घाबरवतोय मला. अंकुश, जा रे. सनी अंकुश किचनमध्ये जातो तर इकडे सनी प्रणालीला, कॉलेज कसं चालू आहे? छान चालू आहे. प्रणाली पुढे काय बोलावं म्हणून शांत बसतो. तसं प्रणाली, पूजा तुमचं सारखं नाव घेत असते, तुमच्या घरात चांगली रुळली. प्रणाली, ते तर आहे, तिच्याबद्दल कोणीच तक्रार करत नाही. सनी, हां ते तर असणारच, तिला तुमचं एकत्र घर खूप आवडतं, तिला तुम्हा सगळ्यांशिवाय राहू वाटत नाही. आता तर बडबड पण करायला लागली आहे. प्रणाली, हो ना, खूप बडबड करते, सगळ्यांना जीव लावते.
सनी, जीजू कायम तिच्यासोबत राहा. आम्ही फ्रेंड्स नंतर ती फक्त तुमच्याशी जास्त बोलते. आधी खूपच जास्त अबोल होती. ती जरा घाबरट आहे. प्रणाली भावूक होत, काय? ती घाबरते? सनीला पहिल्यांदा तिच्याबद्दल असं काहीच कळालं होतं. समोरचा जज करेल म्हणून पटकन मनातली गोष्ट कधीच बोलत नाही. त्यात ती तुमच्या फॅमिलीसोबत खूप अटॅच आहे. काही चूक झाली तर तुम्ही लांब जाल असं वाटतं. प्रणाली. सनी विचारात हरवतो, खरंच असं असेल का? तुम्ही इतक्या दिवसात तिला जास्त करून हसताना बघितलं असेल, पण जेव्हा ती एकटी असते तेव्हा बघा. एकटी विचार करत बसलेली दिसेल. खूप विचार करते. चूक होऊ नये म्हणून प्रत्येक गोष्ट परफेक्ट करत असते. पण नेमकं तेव्हा ती विसरून जाते तिला काय हवंय. प्रणाली. सनी मनातच, हे खरं आहे. सगळ्यांसोबत असताना ऑल टाईम हसताना बघितलं होतं, तर एकटी ऑफिसमध्ये असताना आणि पार्किंगमध्ये एकटक विचार करत बसलेली खूप वेळा बघितलं होतं, पण कामाचा स्ट्रेस म्हणून विसरून गेलो होतो. पण ती तुमच्यासोबत खूप हॅपी आहे. तुम्ही खूप काळजी घेता सांगत असते. प्रणाली, हो, पण ती जसं तुमच्याशी कनेक्ट आहे, जसं गप्पा मारते तसं घरी कोणाशी का बोलत नाही? सनी, ते तुम्ही तिला विचारा, ती व्यवस्थित सांगेल. घरातले प्रॉब्लेम्स बघून ते सगळे लवकर मॅच्युअर झालेत. प्रणाली, म्हणजे? सनी, तिचे काका, आजी, आत्या सगळ्यांचं बघून त्यात ती त्यांना कोणाला बोलत पण नाही. प्रणाली, काय? तिने यांच्याबद्दल कधीच मला काही बोलली नाही. सनी आश्चर्यचकित होत, तसं तर मला पण जास्त काहीच माहिती नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की ते तिला आवडत नाही. त्यात त्याची खूप जास्त प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ते पण यांच्याशी बोलायला येत नाही. प्रणाली, ओ. सनीला आज पूजाबद्दल नवीनच सगळं कळालं होतं. थोडं भावूक झाला. त्याला वाटायचं खूप अल्लड आहे, पण ती तर वयाआधीच मॅच्युअर झाली आहे. आत्तापर्यंत तिने कोणाबद्दल तक्रार केली पण नव्हती. सगळं हसत सॉल्व करत होती. तो शांत बसलेला बघून प्रणाली, काय झालं जीजू? ती माझ्याशी खोटं? सनी बोलतच असतो की नाही जीजू, ती तुमच्याशी कधीच खोटं बोलत नाही आणि काही लपवायचं झालं तर खरं ही बोलणार नाही. तिची खासियत आहे. प्रणाली, आणि तिच्या मनातलं काढून घ्यायचं असेल तर? सनी, मी तुम्हाला सांगितले तर ती मला मारेल. प्रणाली उठून किचनकडे जात, प्लीज प्रणाली, तुला तिच्या किडनॅपिंगबद्दल माहिती असेल. सनी, हो बोलली ना. प्रणाली, तिने तिथे काय घडलं अजूनही व्यवस्थित मला सांगितलं नाही. मला जाणून घ्यायचं आहे. पण तिने तो टॉपिक सफाईने बाजूला केला. त्या व्यतिरिक्त आजपर्यंत घरी काही प्रॉब्लेम झाले असतील तर तिने मला एका शब्दाने सांगितलं नाही. सो मला कळायला हवं तिच्या मनात काय चालू आहे. सनी. प्रणाली जरा विचार करून, बरं ती गाढ झोपेत असते तेव्हा विचारा. प्रत्येक प्रश्नाचं खरं उत्तर देईल. एक वेळ ड्रिंक केल्यावर बोलणार नाही, पण झोपेत बरोबर उत्तर देईल. आणि हो, सकाळपर्यंत तिच्या लक्षात पण राहत नाही रात्री काय बोललेली.
Thank you Sunny. दोघे किचनजवळ येतात तर अंकुशसोबत फिश बनवायला शिकत असते. त्यांच्या दोघांचे बोलणे होऊन ती छान गप्पा मारत असते. अरे वा, फिश बनवायला शिकलीस? सनी, हो मग, हे अंकुश किती हुशार आहे, कुकिंग नॉलेज पण आहे. पूजा, हो आहे ना, त्याच्यामुळे तर मी पण शिकलो. सनी. प्रणाली शांत आहे बघून अंकुश, वहिनी तुमच्या फ्रेंड जास्त बोलत नाही का? नाही, ती तर आमच्या ग्रुपमधला बोलका पोपट आहे, खूप बडबड करते, मीच एकटी शांत आहे. हो ना गं? पूजा प्रणालीला, हो ना, मग माझ्याशी रोज कोण बोलतं, किती ती बडबड. सनी, तुम्हाला ना माझं कौतुकच नाही. पूजा. सगळे हसायला लागतात. थोड्या वेळाने सगळे जेवण करतात. आतापर्यंत चांगलीच ओळख झाली होती. झोपायला जातात. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? अजून इंटरेस्टिंग आपल्याला यांचा रोमांस पाहायचा आहे, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.